रिगल कॉलेज आयोजित रिगल टॅलेंट हंट एक्झाम 2024. इयत्ता 10वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मेडिकल इंजिनिअरिंग क्षेत्रात जाण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुवर्ण संधी. स्कॉलरशिप 5 लाखपर्यंत. रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 सकाळी 11 वाजता. स्थळ रिगल कॉलेज कणकवली, मुक्काम पोस्ट जाणवली, दळवीवाडी, मुंबई गोवा हायवे, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. अधिक माहितीसाठी संपर्क 9420028849 किंवा 7066034204.
आणि तुम्ही काय करा, जे लोक होते टीव्हीवर दिसतात. आता काल आम्ही कालच्या आमच्या उपनगराध्यक्ष नगरसेवकांनी सांगितलं की मोदी सरकार असं नको आहे, आणि त्या पद्धतीत त्यांनी सांगितलं होतं की नाही ह्याच्यात नाही, किंवा सीओने आधी बैठक घेतली होती सकाळी, की तुम्ही शांतता ठेवून बैठक घेतली बाबा, असं असं विषय म्हणजे थांबूया म्हणून. आता तो झाला, पण तिथले स्थान त्या आपण व्हिडिओ बघितला तर kudal शहरातलेच नाही तर kudal तालुक्यातले अनेक लोक आणि जिल्ह्याबाहेरचे सुद्धा लोक त्या ठिकाणी होते, त्यांचा काही विषय नाही. आणि आम्ही कोणच नाही होतो, जे होते तिथे नगरसेवक शहरातले होते, आम्ही पण बाहेरचे होते, कोणा झालो नाही, बरोबर ना. हे शहरातले लोक होते आणि शहरातल्या लोकांचा त्यांचा आपले प्रश्न विचारायचे होते. आता मॅडम त्याच आमच्याच लोकांवर म्हणजे एकतर बघितलं की त्यांच्या प्रिमायसेस म्हणजे नगरसेवकांचं प्रिमायसेस खरं तर ते हे आहेत ऑफिशियल प्रिमायसेस आहेत, बरोबर ना.
ट्रस्टी आहेत.
त्या ऑफिशियल प्रिमायसेस आहे ना त्यांच्या प्रिमायसेसमध्ये ते असताना त्यांच्या म्हणजे ते प्रिमायसेसच्या बाहेर नाही ना, तुमच्या प्रिमायसेसमध्येच होते ना.
जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांचा काय विषयच येत नाही.
बरोबर.
आणि बाहेरचे लोक आले आणि प्रिमायसेसमध्ये त्यांच्या वाद घालायला, मग त्यांच्यावर गुन्हे नोंद करायचे की जे प्रिमायसेस म्हणजे आमच्या घरी येऊन वाद घालायचा आणि आमच्यावरच गुन्हे नोंद करायचे, असं झालं मॅडम हे. आता तुम्ही काल चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय त्याबद्दल वादच नाही की तुम्ही योग्य पद्धतीने भूमिका मांडली, पण तुमच्या वरिष्ठांना सांगा की असं दबाव आणून कोणचं हे करू नका. म्हणजे कोण आज हे करत असेल तर त्याला काय ह्याच्या आधी सुद्धा मुख्यमंत्री सुद्धा या मतदारसंघात आता आमचं म्हणणं आहे, शिष्टमंडळाचं म्हणणं आम्ही तुम्ही ऐकलं, आम्ही जावं म्हणजे आमचं हे आहे. 3 तास बघितलं मी, 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत प्रिमायसेसमध्ये त्या ह्याला कशी NC द्यायला पाहिजे, त्याने कशी NC देतो की नाही, हे हा दबावच होता ना मॅडम.
नाही, पण आपण शेवटी ह्यांना हे बघा, माझी पोलीस म्हणून एक तटस्थ भूमिका आणि मी शेवटपर्यंत हाच प्रयत्न येस.
हो, ती आता कसं असतं आणि कायद्याच्या प्रमाणे असली पाहिजे.
आणि सगळ्या शेवटपर्यंत माझ्यावर जेवढा काही वेगळा दबाव आणायचा प्रयत्न जरी केला तर मी जे योग्य आहे आणि आपल्या ज्या फिर्यादींनी जे दिलं तेच आपण घेतलेलं आहे.
नाही मग मॅडम आमचं काय म्हणणं की फिर्यादीला आमच्याकडे व्हिडिओ आहे, फिर्यादी देतोय आणि हे सगळे लागतात, अशी फिर्याद आहे तशी फिर्याद आहे,
आणि फिर्यादीतून जी. नाही, आपण त्यांना तिकडे बसवलं होतं.
तेच सांगतो, मी तेच सांगतो, ते जबरदस्त.
जबरदस्ती त्यांच्या दबावावर झाला. फिर्यादी
सगळ्यांना काढलं बाहेर,
हा हा नाही नाही
देण्याची तिची इच्छा
सगळ्यांना बाहेर
हा
नव्हती आमदार साहेब, आणि अशी परिस्थिती होती त्यांच्यावर असं दबाव,
काढलं. DYSP madam.
आणि फिर्याद
तुमच्यावर हक्कभंग आणू, तुम्हाला हे करू, शिवणवरती दबाव.
म्हणजे हो,
शेवटी
फिर्यादी आणि योग्य
पोलीस मग काम काय करणार मॅडम?
नगराध्यक्ष मॅडम, माझं मन नगराध्यक्ष, उपनगर नगरसेवक, ट्रस्टी कोणतरी अंगावर येतात, बायका अंगावर येतात, तुमच्या समोरच सगळं होतं, कशा पद्धतीत येत होते ते व्हिडिओ समोर होते. आम्ही बाहेरचे लोक इथे जमा करून आणले नव्हते आणि ती तयारी करायची असेल तर तयारी केली असती, पण ज्या पद्धतीत आमचे नगरसेवक किंवा आमच्या उपनगराध्यक्षांनी एकाने तरी तुम्ही सांगा की असं पोलिसांच्या अंगावरती किंवा कोणा शिव्या घालून बोलले किंवा अमुक
अरे मॅडम, पोलीस प्रशासनाच्या अंगावर सुद्धा लोक जाताना आम्ही बघितले, पोलिसांच्या अंगावर सुद्धा ते लोक जात होते ना, मग त्यांच्यावर करा ना तुम्ही.
नाही,
घालून बोलले, असं तर तुम्ही प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारायचं काम तुम्ही समोरच होता.
तसं तर मी फ्री होते, मी दाखल केलं असतं ना त्यांना.
नाही पण मॅडम,
मॅडम
नाही पण
पोलीस प्रशासनाच्या अंगावर जर जाण्याची पद्धत कोण दाखवली त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा ना.
हे मॅडम आता काय काय झालं सांगा, इथं कुठेतरी पोलीस स्टेशनला आले, दबाव आणला आणि आता ह्याला ते 353 हे ते होणार, अमुक होणार.
तुम्ही सेक्शन पाहिलं का?
म्हणजे
नाही, ते केलं
त्या
नाही, ते नाही, पण नाही, बाहेरचे वातावरण जे आहे ना, आता पेपरमध्ये दिलं
बरोबर, पण माझं काय म्हणणं, फिर्याद एखादी असेल हा. आता उद्या मॅडम मला फिर्याद द्यायची आहे, मला ह्यांना फिर्याद द्यायची, तर आम्ही सगळ्यांनी सांगू बघ कशी तरी असे शासकीय अधिकारी आहेत ना, ते आमचे एक संघटनेमध्ये आम्ही सगळे येणे बरोबर आहे.
भाजपचा हो, मग मी येऊन देणार ना.
त्यांचं शासकीय अधिकाऱ्याला एकट्याला त्याला काय ते सुमोटो देऊ दे ना की सगळ्यांनी
शासकीय फिर्यादाला एक तास देऊ शकतो मी.
आणि माझं म्हणणं जे
एकत्र.
नाही मॅडम, शासकीय आता अधिकारी असतात आणि त्यांनी ती केस घेतली असती आणि शासकीय सगळे कर्मचारी जमले असते ना,
कोण नगरसेवक आहेत त्यांनी प्रश्न विचारला मॅडम, आमचं एकच म्हणणं, भाजपवाले येतात,
एक मिनिट.
पूर्ण ग्रुप शासकीय कर्मचाऱ्यांचा जमला असता तर आमचं काय म्हणणं नाही.
बरोबर.
पण भाजपच्या कार्यकर्त्यांचा कार्यक्रम भाजपचा
सगळं भाजपवाले.
भाजपचं आमचं ते म्हणणं
होता काय शासनाचा होता? आणि दुसरी गोष्ट मॅडम एक आहे की जे आयोजक आहे, आयोजक हे सीओ नाही आहे. सीओची तक्रार घेऊन तुम्ही याच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही. एक भाग आहे की ह्या ठिकाणी
सीओ प्रशासकीय अधिकारी आहे.
नाही पण मॅडम,
प्रशासकीय अधिकारी असले तरी त्या
नाही पण कार्यक्रम
पण कार्यक्रम त्यांनी
कार्यक्रमाचे
हा
संयोजक वेगळा आहे.
संयोजक वेगळे आहेत मॅडम, संयोजक वेगळे आहेत, त्यामुळे त्यांची तक्रार घेऊन तुम्ही ह्या गुन्हा दाखल करू शकत नाही.
आणि तुम्ही कसं काय मॅडम?
त्यांच्या
नाही. आता माझं प्रश्न
हा
प्रेमाचा कार्यक्रम झाला बरोबर, पण
म्हणणं साहेब, माझं
नाही,
संयोजक हा रथाचा
म्हणणं
एक अभय म्हणतो
संयोजक वेगळा आहे, त्यामुळे त्यांच्या याच्यावर ह्यांचे गुन्हा दाखल होणार नाही.
नाही, हो, मुद्दा बरोबर आहे. प्रत्येक रथाबरोबर जिल्ह्यातनं संयोग गेलेला आहे.
त्यांनी जर संयोजकाने दिला असेल ना फिर्यादी तर तुम्ही यांच्या गुन्हा दाखल करा.
आता मॅडम तुमचा प्रेमायसेस मध्ये तुम्ही आहे, तुम्हीच समजा इथे काय झालं तर तुम्हीच गुन्हा नोंद केला पाहिजे, बरोबर ना? आता तुमच्याकडे बाहेरचे आले आणि ते असं म्हणजे शिरसाट म्हणताय ते बरोबर आहे की जे कोणी कार्यक्रम मॅनेज करणार त्यांनी नोडल ऑफिसर नेमलेला आहे.
तर आमचं कसं आहे, whole and sole police department आहे.
हो बरोबर,
आमचं प्रशासकीय वेगळा आणि राजकीय वेगळा असा भाग नाही.
हो बरोबर.
नगरपालिकेचा प्रशासकीय अधिकारी वेगळा आहे आणि राजकीय अधिकारी वेगळा आहे, बरोबर
नाही पण आमचं काय म्हणणं आहे मॅडम, मॅडम
नगरपंचायतीचा नव्हता ना तो.
का?
आमचं काय ते आम्ही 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 सुद्धा यांच्या नगराध्यक्षांनी आणि कलेक्टरांच्या कोर्टात जाऊच आम्ही की त्यांनी असं आम्हाला माहिती आम्ही त्यांच्याकडे घेऊ, तुम्ही पण माहिती घ्या की तो कार्यक्रम अरेंज कोणी केलेला.
हो, लागते होती ती सकाळी देतो ना. हा. हा,
साहेब, माझं म्हणणं असं आहे की नगराध्यक्षाला तुम्ही केलं, नगराध्यक्ष
कलेक्टरने केला होता आणि त्याचे संयोजक कलेक्टर ऑफिसमधनं दिले आहेत.
अगदी बरोबर.
आणि
तक्रार का सांगा हे जे
हा.
प्रत्येक गावात मॅडम ते रथ फिरले.
कोण आले भाजपचे कार्यकर्ते आमच्या
पट्टे साहेब,
हो, फोन करतो, पोलीस स्टेशनला
प्रिमाइसमध्ये घुसले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा,
हो, पण प्रत्येक ज्या
आहे, फोन करतो.
नगराध्यक्ष तक्रार करा.
जिल्ह्यामध्ये जो रथ फिरला ना मॅडम, त्या कलेक्टर ऑफिसमधनं प्रत्येक रथाबरोबर संयोजक कलेक्टर ऑफिसने विस्तार अधिकारी दिले आहेत.
राईट. की तुम्ही त्यांना फेवर करता म्हणून ह्यांनी मला ब्लेम केलं की तुम्ही त्यांना फेवर करता, त्यांनी
ते सगळेच आम्ही पण
ते करणार. हो
मला ब्लेम केलं की मी सांगितलं की मी कोणत्याही पक्षाचा बिल्ला लावून आलेले नाही, माझी खाकी वर्दी आहे, इथं लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होऊ नये एवढीच माझी भूमिका आहे, बाकी मला कोणत्या पक्षाचं काय मला माहिती नाही आहे आणि माझी शेवटपर्यंत तीच भूमिका असणार आहे.
करणार ते म्हणा.
आता CO साहेब इथे फिर्यादी ह्याच्यासाठी झाले की ते कलेक्टर साहेबांचे प्रतिनिधी म्हणून तिथे काम करत होते आणि त्या जो पूर्ण कार्यक्रम आहे तो त्यांच्या अंडर, त्यांच्या व्यवस्थापनेमध्ये तो पार पडणार होता. असं बऱ्या सगळ्या ठिकाणी हाच प्रोसिजर चालू आहे माझ्या माहितीप्रमाणे, ठीक आहे. आणि त्यामुळे कुणी काय त्याच्यामध्ये बाधा आणली तर त्यांनी तो गुन्हा दाखल त्यांनी सुमोटो केलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही त्यांच्यावरती प्रेशर आणलेलं नाही, म्हणजे पोलीस खात्याकडून सीओच्या वरती कसलाही
हो
नाही आता
प्रेशर आणलेला नाही.
मॅडम.
बाधा कोणीच आणलेली नाही,
नाही आता मॅडम
हा काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यांनी आमची मीटिंग उधळून लावलेली आहे आणि हे काही होऊ शकतं.
गडबड होणार, त्यांनी पाठवायला पाहिजे.
मग त्यांनी प्रिकॉशनरी स्टेप त्यांनी घेतली नाही ना. मी आदल्याच दिवशी मी मीटिंग आयोजित केली होती, त्या मीटिंगला फक्त नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष दोघेच हजर होते, बाकीचे कोणीही आले नाही. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या परीने लोकशाही मार्गाने तुम्ही
नाही नाही मॅडम
लोकशाही
जे मुद्दे असतील ते
मॅडम मॅडम तुमचं जे हे आहे ना गुप्त वार्ता तुमचं काय असेल, आम्ही सकाळपासून बघतोय, आम्ही कोणाला सांगितलं पण सकाळपासून त्यांचे मेसेज होते की असं असं आहेत कार्यक्रम, मेसेज आमच्याकडे पण स्क्रीनशॉट बरोबर ना, सगळ्या ग्रुपला होते, त्यांच्या ग्रुपला.
मार्गाने विचार.
इनफॅक्ट 149 होते दोन्ही पार्टींना.
नाही, ते नाही, सकाळपासून
साहेब आता रथावर की नाही पोलिसांची गाडीच आहे.
सगळ्यांनी जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी जमायचं, हे करायचं, मेसेज
हो मॅडम, एक मुद्दा लक्षात घ्या. आता सीओनी जी तक्रार दिली म्हणतात ना, तर हा कार्यक्रम kudal शहरापुरतीच होता, बरोबर ना? मग तो पिंगुळीसाठी नव्हता की कोणासाठी नव्हता. मग कुडाळच्या बाहेरची जी माणसं कुडाळमध्ये होती ना, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करायला पाहिजे. एक तर हा करायला पाहिजे किंवा सीओनची तुम्ही तक्रार तरी घेता का? म्हणजे हा जर जिल्ह्याचा कार्यक्रम असेल ना, म्हणजे जिल्हा किंवा तालुक्याचा कार्यक्रम असेल,
नगरपालिका प्रशासनाचं कर्तव्य होतं की त्यांनी बाहेरच्या लोकांना आपल्या कार्यक्रमात एंटर होऊ देऊ नये, हे नगरपालिकेचं काम होतं.
ते आले ते
कोल्हापूरची
म्हणून तर बाहेरची माणसं आली, बाहेरची माणसं काय आली? आमच्या लोकांनी दमवले होते, पण
राजनीतीचा मुलगा त्या कार्यक्रमामध्ये काय संबंध आहे
आणि थोडे 10-20 लोकांनी फक्त प्रश्न विचारला. बाहेरचे लोक आम्ही जमवाजमवी करायचा विषय नव्हता.
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाचं काम आहे.
आणि त्याहीपेक्षा मॅडम,
भारतीय जिल्हा
म्हणजे हे करतात ना, आदल्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता MIDC rest हाऊसवर भाजपवाल्यांची मिटिंग झाली. उद्याचा कार्यक्रम कसा करायचा आणि कसे दांडे गुंडे घ्यायचे ही मिटिंग झाली. आणि त्याच्यात हे सगळे प्रभाकर आपले सावंत जिल्हाध्यक्ष सगळे होते आणि kudal शहराचे पदाधिकारी होते.
दंगल पथक तिथे आलं.
तर त्याच्या अगोदर म्हणजे तुमची जी यंत्रणा आहे, तुमच्या यंत्रणेमार्फत ते कळलं पाहिजे होतं म्हणजे काहीतरी वाद होणार म्हणून.
आणि हे कोणाच
आणि त्याची व्हिडिओ पण मॅडम ना, बातम्या व्हिडिओ
नगरसेवक सोडून नाही आणि अशा पद्धतीने जर एकत्र येऊन फोटो काढून म्हणजे व्हॉट्सअपला पाठवून व्हिडिओ करून की बाबा एखादा कार्यक्रम उद्योग लावायचा हे करायचं, हे जर नियोजन जर त्यांच्यावर जे कोणी करत होते ना नियोजन त्यांच्यावर कोणी नोंद झाली पाहिजे एक. आणि दुसरं मॅडम काय माहिती आहे की कोणाच्या सगळ्यांना कायदा समान आहे, सगळ्यांना हे आहे, सगळ्यांना आहे, कोण कोणाचे उद्घाटन थांबू शकत नाही, कोण कोणाचे तयार करू शकत नाही. आणि कोण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही काल चांगली भूमिका घेतली की ज्या सीओनची म्हणजे तक्रार होती त्याप्रमाणे घेतली, पण सीओना सुद्धा आमचं असं म्हणणं आहे की सीओना सुद्धा तक्रार करताना किती लोक होते हे सीओना त्यांना दिलं पाहिजे होतं, ऑफिशियल देऊन इथे एकट्याला बसवलं पाहिजे होतं आणि बाकी तुम्ही जा आम्ही तक्रार देतो. तर ते 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत काही लोक 400-500 लोक म्हणजे 400-500 लोक मॉब सायकोलॉजी असायची, खूपदा असायचे, ते 400-500 लोक इथे होते. हे मॅडम चुकीचं आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला एखादं आता आम्ही सकाळपासून संध्यापर्यंत आम्ही बसू शकतो असं, पण आम्ही ही सायकोलॉजी बरोबर नाही ना. आमचं तुमचं म्हणणं सांगितलं की झालं. आता ते म्हणजे मग लोकांकडे काय मेसेज जातो किंवा सर्वसामान्य की यांनी दबाव आणला आणि हे आमच्यावर गुन्हे नोंदले, गुन्ह्याला 302 नोंदले, 307 होते, यांची तयारी आहे, जे जे कोण असेल त्यांची तयारी आहे की 8-8 दिवस राहायची, आमची पण तयारी आहे. गुन्हे काय कमी नाही, नवीन नाहीत की जुने नाही, परंतु ही त्यांनी केलं आणि दबाव आणला हे आम्हाला चुकीचं आहे. कायद्याने असेल ना, आम्ही चुकलो असेल तर आम्हाला निश्चित शिक्षा करा, निश्चित आमच्यावर गुन्हे नोंद करा, पण कोणतरी सांगते म्हणून दबाव ही मॅडम
नाही, ह्याच्यामध्ये ना क्लॅरिटी ह्याच्यामुळे आहे की शेवटपर्यंत आमची स्वतःची रेकॉर्डिंग आहे, रिपोर्टर्स होते तिथे, त्यामुळे कुणी काही खोटं बोलायचा प्रश्नच येत नाही. सगळी सिच्युएशन.
चालेल मॅडम, thank you.
Okay, thank you.
चौकटमध्ये आले 3 तास पोलीस.
मोदी जो रथ आहे त्या रथाला लोकांचे प्रश्न या sindhudurg जिल्ह्यामध्ये गेले 8 दिवस ज्या ज्या ठिकाणी रथ जाईल त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी की तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रश्न विचारले. आणि त्याचप्रमाणे कुडाळमध्ये जेव्हा रथ आला तेव्हा सुद्धा कुडाळच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या इंदिरा आवासी घरं असून देत, त्यांच्या योजना असून देत, या संदर्भात त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्यांनी विचारायचा प्रयत्न केल्यानंतर, भाजपच्या झुंडशाहीने त्या ठिकाणी खरं तर आमचे नगरसेवक होते ते स्थानिक नगरसेवक आणि नगरसेवकांच्या नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रातले प्रश्न त्यांचे होते, परंतु भाजपच्या झुंडशाहीने या ठिकाणी आपल्या रथाला जे प्रश्न विचारतात त्या प्रश्नाला उत्तर न देण्यासाठी मग शेवटी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज सीओनी सुद्धा जी तक्रार दिली आहे त्या तक्रारीमध्ये आमच्या नगरसेवक नावं आहेत, परंतु त्या लोकांची नावं नाही जी व्हिडिओमध्ये सरासर दिसत आहेत, त्यांचे चेहरे दिसत आहेत, ते या शहराच्या बाहेरचे आहेत आणि त्या ठिकाणी झुंडशाही करतात, त्यांची मात्र नावं नाहीत. आम्ही ह्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही निपक्षपाताने चौकशी करा आणि सगळ्यांची नावं जे कोण ह्या विचार असतील, ज्याप्रमाणे आमच्या लोकांवर गुन्हे नोंद झालेत त्याप्रमाणे त्या लोकांवर सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जर झुंडशाही घेऊन खरं 4-4 तास जर कार्यकर्ते जर पोलीस स्टेशनमध्ये जर दबाव आणत असेल, सीओ तक्रार द्यायला तयार नव्हते तर त्यांच्यावर दबाव 4-4 तास असून दबाव केला असेल तर या झुंडशाहीला खरं तर मोदी रथामध्येच ही झुंडशाहीला त्यामुळेच लोकांचा आता विरोध होतोय. आणि माझी भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी मोदी रथ जाईल त्या त्या ठिकाणी आता एक पोलिसांची व्हॅन घेऊन जा, कारण आता लोकांचे प्रश्नाचा उद्रेक आता हळूहळू होत जाईल आणि त्याच्याकडे तुमची उत्तरं नसतील. त्याचबरोबर इथले काल जे आले नेते होते त्यांना ह्याचे उद्घाटन करू देणार नाही, त्याचे उद्घाटन करू नये, ती झुंडशाही आम्ही गेल्या 10 वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे आणि अशी झुंडशाही कुडाळच्या भूमीमध्ये कधी चालणार नाही. त्याला लोक जनते मतपेटीद्वारे उत्तर देतील आणि त्यामुळे जी कामं जे प्रश्न असतील ते लोक आम्हाला, आम्ही लोकप्रतिनिधी, आम्हाला सुद्धा लोक प्रश्न विचारतील, त्या प्रश्नांचे सुद्धा उत्तर देणं आम्ही बंधनकारक आहोत. त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की जे लोक प्रश्न विचारतात त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं देण्याची असेल तरच तुम्ही त्या रथावर या, नाहीतर रथावर तुम्ही फिरू नका. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा नुसतं ऑफिसमध्ये बसून शनिवार रविवार सुट्टी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आज हे असे रथ फिरू नयेत, तर त्या ठिकाणी लोकांचे काय प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न कसे सुटणार नाहीत. आज किसान सन्मान योजनेमध्ये जिल्ह्यातील 50,000 नाव कमी झाली आहेत, त्याचे प्रश्न घेतले पाहिजेत. आज इंदिरा आवासमध्ये या ठिकाणी घरं लोकांना मिळाले नाहीत, त्याचे प्रश्न विचारले पाहिजेत. आज शेतकऱ्यांना याचं सणागृह अनुदान जे कर्ज वाटपाचं अनुदान होतं, कर्ज भरलेलं आहे, नियमित कर्ज, त्याचं अनुदान मिळाले, ते प्रश्न विचारले पाहिजेत. आंबा काजूची नुकसान भरपाई अजूनही लोकांना मिळाले नाही, ती विचारली पाहिजेत. हे प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाची उत्तर आता आम्ही यापुढे जिल्हाधिकाऱ्यांचे ज्याप्रमाणे हा रथ फिरतोय त्याचप्रमाणे आमचं पण होऊ दे चर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही पण सुरू करणार आहोत की जे प्रश्न लोकांचे आहेत, ज्या प्रश्नाला लोकांना प्रश्न सुटले नाहीत असे प्रश्न घेऊन सुद्धा आम्ही सुद्धा या रथाच्या पाठीनं आम्ही फिरणार आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.